आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागांवर निवडणूक लढवण्याचा मनसेचा मानस आहे. यासाठी मनसे अध्यक्ष raj thackeray राज्यातल्या विविध भागात दौरे करतायत. मराठवाडा दौऱ्यानंतर raj thackeray विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान raj thackeray यांनी काही मतदारसंघांचा आढावा घेतला आणि तिथं उमेदवारही जाहीर केले. यावेळेला raj thackeray यांना uddhav thackeray, aaditya thackeray यांच्या विरोधात मनसे उमेदवार देणार का या संदर्भातले प्रश्न विचारण्यात आले. कारण राज ठाकरेंनी याआधी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये aaditya thackeray यांच्या विरोधात मनसेचा उमेदवार दिला नव्हता. हाच धागा पकडत पत्रकारांनी raj thackeray यांना प्रश्न विचारला तेव्हा raj thackeray काय म्हणाले ऐकूया.
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची सदतीस ते अडतीस हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
राजसाहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भचा दौरा केला, तुम्हाला असं वाटतं की सगळी
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता, मगापासून हा प्रश्न विचारायचा होता.
राजसाहेब
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
हा, फडणवीसांच्या
येस.
तर त्याला धरून एकनाथ शिंदेच्या मतदारसंघात उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघामध्ये उमेदवार देणार,
सगळ्या
राजसाहेब, एक एक अं, एक एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेल. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील अं, तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक. तर याच्या मागच्या कारणांचा काय अभ्यास केला?
देतील ना. मला असं वाटतं बावन्न सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय.
हम्म.
जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते हे ते पण हेच सांगत होते. दोन हजार चौदाला आली हातात सत्ता,
हम्म.
वेळ लागतो.
तर ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत.
मग वाफ नाही तर
आता विषय आता विषय विधानसभेचा आहे ना.
हो, तर तुम्ही म्हटलं ना की लोकसभेची वाफ नाही, आता विधानसभेत निघेल.
याचा फायदा होईल का तुम्हाला?
निघाली असं म्हणालो मी,
हम्म.
मला बरोबर बोलतो ना मी? हा, मी निघाली असं म्हणालो.
पण पण राजसाहेब, महायुती महायुतीला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा त्यांचा त्यांना खूप फायदा होणार आहे. आपलं आकलन काय आहे याच्याबद्दल सर?
लोक खूप हुशार आहेत हो, कळलं का? असे जर पैसे मिळत असेल तर नक्की घेतील, पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही ना.
हम्म.
म्हणजे मला अजूनही आठवतंय की त्या कोणीतरी मला सांगितलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाहीये, पण कोल्हापूरमध्ये दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात.
तर तिकडे तीन चार पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं?
एक प्रकारे राज ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार देण्याची भूमिका पुन्हा एकदा जाहीर केलेली आहे. राज ठाकरेंच्या या प्रतिक्रियेवरती भाजप आणि शिवसेना यांच्याकडे रिपीट raj thackeray यांच्या या भूमिकेवरती रिपीट एक प्रकारे राज ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या सर्वच विधानसभा मतदारसंघांमध्ये उमेदवार देण्याची भूमिका पुन्हा एकदा जाहीर केली आहे. अगदी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात देखील मनसे उमेदवार उतरवणार आहे. आता मनसेचे सहकारी पक्ष असलेले शिवसेना आणि भाजप याच्यावर काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज ठाकरेंच्या या खेळीविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.